थर्टी फर्स्ट आणि नववर्षाच्या स्वागताचा उत्साह शिगेला पोहोचला असताना रस्त्यांवरील सुरक्षिततेसाठी नवी मुंबई पोलिसांनी राबवलेली ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम अत्यंत प्रभावी ठरली आहे. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री मद्यप्राशन करून वाहने चालवणाऱ्या अडीचशे तळीरामांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्यावर दंडात्मक कारवाईसह कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे मद्यपी चालकासोबत प्रवास करणाऱ्या सहप्रवाशांनाही पोलिसांनी सोडले नसून त्यांच्यावरही नियमानुसार कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत यंदाचे थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन शांततेत पार पडले. संपूर्ण शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, ज्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडला नाही आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकला. मात्र वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कारवाई केली आहे. रात्रभर चाललेल्या या विशेष मोहिमेत मद्यपी चालकांशिवाय इतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तीन हजार पाचशे पन्नास वाहनचालकांवरही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये प्रामुख्याने विना हेल्मेट दुचाकी चालवणे, वेगमर्यादेचे उल्लंघन, ट्रिपल सीट प्रवास आणि सीटबेल्ट न लावणे अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. पोलिसांनी पकडलेल्या या सर्व मद्यपी वाहन चालकांना आता न्यायालयाच्या कठोर दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार असून त्यांचे वाहन परवाने निलंबित होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे.